सर्वांना, सर्व घटकांना न्याय देणारा सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प आहे. मी हेही मुद्दाम सांगेन की आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या विकसित भारत या संकल्पनेला एक पूरक असा हा अर्थसंकल्प आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर दुर्बल घटक आहेत, महिला आहेत, शेतकरी आहेत, कामगार आहेत, तरुण आहेत, ज्येष्ठ आहेत, सगळ्यांनाच यामध्ये समावेश केलेला आहे. यांचा मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधांसाठी या अर्थसंकल्पामध्ये निधी ठेवलेला आहे. पायाभूत सुविधा म्हणजे कनेक्टिव्हिटी जी आहे, रोड कनेक्टिव्हिटी, रोड मोठ्या प्रमाणावर आपण याच्यामध्ये रस्ते हॅममध्ये असतील, PWDचे असतील आणि ग्रामीण रस्ते असतील, शहरी रस्ते असतील, या सर्वांना प्राधान्य दिलेलं आहे. रेल्वेला आपण प्राधान्य, रेल्वे मार्गांना प्राधान्य दिलेलं आहे. त्याचबरोबर एअरपोर्ट जे आहेत आपले, एअर कनेक्टिव्हिटी वाढली पाहिजे त्यासाठी आपण प्राधान्य देतो आहे. आपले पोर्ट आहेत ते डेव्हलपमेंट करण्यासाठी आपण प्राधान्य देतो आहे. कारण कुठलाही राज्य जे आहे त्याच्या पायाभूत सुविधा मध्ये जे राज्य पुढं असतं त्याचा विकास आणि प्रगती वेगाने होत असते आणि म्हणून पायाभूत सुविधांना देखील मोठ्या प्रमाणावर प्राधान्य दिलं आहे. त्याचबरोबर आपल्या महिलांसाठी ज्या योजना आहेत, महिला सक्षमीकरण असेल, अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील आणि या महिला सक्षमीकरण, लेक लाडकी लखपती योजना त्यासाठी आपण तरतूद केलेली आहे. महिला बचत गट त्यांना सक्षम करणं, स्वतःच्या पायावर उभं करणं याला आपण प्राधान्य दिलेलं आहे. आणि एकंदरीत यामध्ये सिंचन आहे शेतकऱ्यांसाठी, जलसंपदा विभागासाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक तरतूद केलेली आहे. दुष्काळ ग्रस्त जे भाग आहेत त्यांच्यासाठी देखील मोठ्या प्रमाणावर आपण यामध्ये तरतूद केली आहे. समोरचं संभावित सगळ्या गरजा लक्षात घेऊन आणि शेतकऱ्यांना देखील आपण वेळोवेळी जे काही नैसर्गिक संकटाला सामना करावा लागतोय यासाठी देखील शेतकऱ्यांसाठी आज आपण या अर्थसंकल्पात देखील तरतूद केलेली आहे. जसं नमो सन्मान शेतकरी योजना जी आहे तशीच आपल्या सरकारने देखील 6,000 केंद्राचे आहे तसे 6,000 रुपये आपण आपले देखील त्याच्यामध्ये टाकलेत. मला वाटतं उद्या आपलं ते 2 हप्ते देखील आपण शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा करणार आहोत. यामध्ये पीक विम्याचा देखील आपण हे केलं, मुख्यमंत्री सौर ऊर्जा जी आहे त्याला आपण प्राधान्य दिलेलं आहे. आणि एकंदरीत जी काही तीर्थस्थळं आहेत गडकोट किल्ले आहेत, आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे, यांना देखील आपण या अर्थसंकल्पामध्ये प्राधान्य दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर पर्यटन स्थळांना चालना देण्यासाठी त्याच्यासाठी तरतूद आपण केलेली आहे. मी सर्व डिटेलमध्ये जात नाही, परंतु एकंदरीत जे सर्वसमावेशक, सर्व घटकांना न्याय देणारा हा अर्थसंकल्प या ठिकाणी या 4 महिन्याचा आहे आणि या नागरिकांना, या महाराष्ट्रातल्या जनतेला याचा नक्की फायदा होईल. त्याचबरोबर आपण अयोध्या आणि श्रीनगर या ठिकाणी महाराष्ट्र भवन देखील बांधतोय. आपले हजारो लाखो लोक जातात. आज अयोध्यामध्ये राम मंदिर झालं आहे आणि त्या दृष्टीने
अयोध्येमध्ये 2 एकर आणि अयोध्येला 2 एकर.
आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या रामभक्तांना देखील फायदा होईल. करोडो रामभक्तांचं स्वप्न आदरणीय मोदी साहेबांनी पूर्ण केलेलं आहे आणि म्हणून या सगळ्याच बाबी लक्षात घेऊन आपल्या स्पोर्ट्स जो आहे खेळ, त्यांना देखील आपण जे खेळाडू आहेत, आपल्यामध्ये खेळाडूंमध्ये खूप चांगलं टॅलेंट आहे, पोटेन्शियल आहे, परंतु त्याला मदत पाहिजे, प्लॅटफॉर्म पाहिजे. आपण ऑलिम्पिक भवनचं भूमिपूजन पुण्यात केलेलं आहे आणि म्हणून या सर्व बाबींना स्पर्श करणारं हा अर्थसंकल्प आहे. सर्वसमावेशक, या राज्यातल्या प्रत्येक घटकाला न्याय देणारा हा अर्थसंकल्प 4 महिन्याचा असला तरीसुद्धा तो मांडलेला आहे. म्हणून मी पुन्हा एकदा वित्तमंत्री महोदयांचं अभिनंदन करतो आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी त्यांचंही अभिनंदन करतो. एक सरकारने एक सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प सादर केलेला आहे.
उद्धव ठाकरे म्हणाले, हा इंटरिम बजेट नव्हता, तर तो पूर्ण बजेट आणि घोषणांचा पाऊस होता, असं उद्धव ठाकरे.
म्हणजे आता निवडणुका समोर आहेत म्हणून बजेट करायचं नाही आणि त्यांना विरोधी पक्षाला दुसरं काय.
मी ज्यावेळेस त्यांच्या सरकारमध्ये होतो, आम्ही दोघं, मी तसा अर्थसंकल्प केला की ते माझं कौतुक करायचे, फार छान आहे, फार छान आहे. आता मी इकडे आहे म्हणून ते म्हणतात तसं, त्याला काय अर्थ नाही.
नाही, महत्वाचं म्हणजे उद्धवजींनी स्पष्टपणे केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या समोर एका कार्यक्रमात सांगितलं, प्रांजळपणे सांगितलं, मला बजेट वगैरे मधलं काहीच कळत नाही, त्याच्यामुळे मी काही त्याच्यावर बोलू शकत नाही.
काय
त्यामुळे ते लक्षातच येतं.
अजितदादा, जयंत पाटील यांनी अजितदादा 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 जयंत पाटील यांनी असं म्हटलेलं आहे की या बजेटमध्ये पुरवण्या मागण्या हे अधिक होत्या आणि बजेट हे कमी होतं, पुरवण्या मागण्यांचं अधिक वित्तीय तूट दिसून येते.
मी तुम्हाला माझं अर्थसंकल्पाचा शेवट करत असताना काय सांगितलं, विरोधकांच्याकडनं दुसरी अपेक्षा काय करणार, ते तसंच बोलणार.
ज्या ज्या पद्धतीने गेल्या 1.5 पौने 2 वर्षामध्ये या राज्यामध्ये जी कामं सुरू आहे, जी कामं, जे प्रकल्प बंद पाडले होते, बंद होते, हे सगळे कामांना आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणावर चालना दिली आहे. जसं अटल सेतू, आज समृद्धी हायवे, मेट्रोची कामं जोरात सुरू आहेत, कोस्टल हायवेचं काम सुरू आहे. सगळ्या राज्यभरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा कामं सुरू आहेत की राज्य आपलं पायाभूत सुविधांमध्ये नंबर 1 आहे देशामध्ये. त्यामुळे त्यांना आता काय ते दुसरं बोलणार काय? त्यामुळे त्यांना विरोधात आता विरोधी पक्षाला विरोधात बोलायची जी काही त्यांची पद्धत आहे ती ते अवलंबत आहेत. परंतु आम्ही त्या विरोधाला किंवा आरोपाने उत्तर देणार नाही. आम्ही कामातून उत्तर देऊ. म्हणून हे कामं दिसत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
मुख्यमंत्री जी, आज का बजट किस तरीके से था और अयोध्या और श्रीनगर में भी महाराष्ट्र
5-5 एकर आहे का?
2 एकर श्रीनगरमध्ये आणि
विपक्ष चुनावी
हेक्टर ना?
दोन.
नहीं, देखो क्या है, अयोध्या में करोड़ों राम भक्तों का सपना मोदी जी ने पूरा किया.
एकर, एकर.
बाला साहब ठाकरे जी का भी सपना था, वो मोदी जी ने पूरा किया. कई लोग बोलते थे मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, ऐसे मजाक करते थे, लेकिन मंदिर भी बना दिया, उसका उद्घाटन भी हो गया. अभी वहाँ जाने वाले जो महाराष्ट्र के लोग हैं उनको वहाँ व्यवस्था चाहिए, इसलिए हमने मांग की योगी जी से और ज़मीन मिल गई, महाराष्ट्र भवन भी हो जाएगा और राम भक्तों के लिए बहुत ही उनको दिलासा मिलेगा.
जब एसआईटी की बात होती है तो खासकर विपक्ष ये कहने लगता है कि आप ही जाके मिलते.